कवितेचं नाव आहे बाप. बाप नावाचं नाव काळजाच्या गाठीत असावं. बाप नावाचं नाव काळजाच्या गाठीत असावं. बाप शब्द उच्चारता उच्चारता शब्द शब्द बाप व्हावा. बापासारखं मोठं मन नाही कुणाचं. अलगद मनाचे ठोके ओळखणारा बाप असतो. कष्ट उपासमार काय असते याचे गणित बापालाच माहीत असते. तो असतो बाप. आयुष्याचा रणगाडा जन्मापासून मृत्यूपर्यंत, आयुष्याचा रणगाडा जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळे धागेदोरे त्याच्याच हाती. तो एक बाप असतो. ज्येष्ठाचा मान नसतो, जनाचा धाक नसतो. ज्येष्ठाचा मान नसतो, जनाचा धाक नसतो. विखुरलेल्या मनाला स्वतःचा बांध नसतो. अशा भरकटलेल्या माणसाला माणसात आणणारा बाप असतो. तो एक बाप असतो. तो एक बाप असतो.